बघताय ना, महिना महिना दोन दोन महिने पाणी नाही, तरीसुद्धा निसर्गाच्या या कोपासमोर हा माझा खंबीर शेतकरी हरलेला नाही किंवा अतिशय कष्टानं सकारात्मकतेनं हा लढतो आहे आणि ह्या जिद्दीला माझा खरंच सलाम आहे. नमस्कार मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक. आज आपण महाराष्ट्रातील दक्षिणेचा शेवटचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा आणि त्या जिल्ह्यातील शेवटचा तालुका गडहिंग्लज, ज्याची बॉर्डर कर्नाटक स्टेटला जोडलेली आहे, ह्या गडहिंग्लजमध्ये आपण एका शेतावर आलो आहोत. आणि आज माझ्याबरोबर जे आहेत हे अशोक गुरव नावाचे अतिशय प्रामाणिक आणि कष्टकरी शेतकरी, त्यांच्या प्लॉटला आपण आलो आहोत. तर त्यांनी मागचं वर्षभर मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली सहकार्याने त्यांच्या शेतामध्ये विविध प्रयोग केलेले आहेत. आज अशोकरावंनी आज सकाळी मुद्दाम ऑफिसला संपर्क साधला आणि त्यांनी आज आम्हाला मुद्दाम घाईगडबडीनं बोलवून घेतलं. याचं कारण तुम्ही आज या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तमाम महाराष्ट्रातले जे शेतकरी मिरचीचं उत्पादन घेत आहेत आणि जे आपल्या दररोजच्या खाण्यातील अत्यावश्यक बाब आहे, कारण महाराष्ट्र हा तिखट खाणा जाणारा म्हणून ओळखला जातो आणि आपल्या दररोजच्या जेवणामध्ये ज्या पद्धतीचं तिखट आपल्याला लागतं, आणि मी म्हणेन नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक तिखट, तर त्या मिरच्या हे असे आमचे प्रामाणिक आणि कष्टकरी शेतकरी करतायत. तर त्यांचा हा आज छोटा एक प्लॉट आहे, अगदी 4 गुंठ्याचा प्लॉट आहे, ज्याच्यावर त्यांनी गेल्या 6 महिन्यामध्ये मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं काही प्रयोग केले आणि त्या प्रयोगाचं फळ आज काय आहे हा अनुभव सांगण्यासाठी आज हे आमचे शेतकरी मित्र आपल्या सगळ्यांसमोर आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये ऊसाला, तुतीला, शाळूला, वांग्याला आणि इतर अनेक उत्पादनांना आमच्या मार्गदर्शनाखाली प्रयोग केले. आणि मी नेहमी मित्रांनो सांगतो की शेतकऱ्यांना प्रयोगशील असलं पाहिजे. तर प्रयोगशील असणारा हा आमचा अतिशय उमदा शेतकरी आणि त्यांनी स्वतः प्रयोग केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की रासायनिक शेती वर्सेस नैसर्गिक शेती याच्यामध्ये प्रचंड प्रमाणावर तफावत आहे. आणि आपण नेहमी जे बघतो की पैशामध्ये आपण सगळ्या गोष्टी बघत असतो, तर असे आमचे जे प्रयोगशील शेतकरी आहेत हे पैशाला महत्त्व न देता ते स्वतः, स्वतःच्या कुटुंब, स्वतःचं गाव यांच्या आरोग्याची जी काळजी घेत आहेत आणि त्यांच्या आरोग्यासाठी म्हणून त्यांनी आज नैसर्गिक शेती केलेली आहे आणि आज त्यांना भरघोस उत्पन्न आलं आहे. त्यांनी काय काय प्रयोग केले, त्यांचे एरिया किती आहे, उत्पन्न काय आलं, हे आपण आज अशोक गुरव ह्या आमच्या शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकूया. चला मित्रांनो, सगळ्यांनी अतिशय सिरियसपणे हा व्हिडिओ बघा. अशोकराव नमस्कार.
नमस्कार सर.
हां, आपलं नाव सांगा, गाव सांगा, तालुका जिल्हा सांगा.
माझं नाव अशोक जीवबा गुरव, राहणार हरळी बुद्रुक, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. प्रथमतः मी मिशन ऑर्गॅनिक या टीमचं व मिशन ऑर्गॅनिकचे संस्थापक आदरणीय राहुल सर यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
व ज्या पद्धतीनं साहेबांनी मला मार्गदर्शन केलं तर त्या पद्धतीनं मिरचीचे उत्पादन जे आम्ही घेतलेलं आहे तर त्या संदर्भात थोडीशी माहिती देऊ इच्छितो.
बोला सर.
आज रासायनिक खतांचे दर पाहता सर्वसामान्य शेतकऱ्याला न परवडणारी शेती आहे. त्यावर उपाय म्हणून यूट्यूब पाहत असताना आदरणीय टोपले सर यांचा एक व्हिडिओ मी पाहिला होता आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर सरांशी कॉन्टॅक्ट केलं आणि सरांनी त्या संदर्भात मिशन ऑर्गॅनिक व त्यांचे संस्थेचा जो उद्देश आहे तो उद्देश सरांनी आम्हाला सांगितला आणि मग त्यातून आपण रासायनिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे किंवा झिरो बजेट शेतीकडे कसं येऊ शकतो ह्याचं मार्गदर्शन सरांनी आम्हाला केलं.
कसं आहे?
आणि त्यानंतर मग आम्ही ऊसासाठी व मिरचीसाठी हा प्रयोग करायचं ठरवलं आणि सुरुवातीला आम्ही ऑगस्टमध्ये मिरची घेतली. त्यामध्ये मिरचीमध्ये अंतर्गत पीक म्हणून आम्ही भुईमुग घेतला आणि अशा पद्धतीनं शेती चालू असताना आम्ही रासायनिक खताचा एक दाणाही वापरलेला नाही आहे.
बरोबर. हे लक्षात घ्या तमाम मित्रांनो, अशोक गुरव जे सांगतायत की त्यांनी रसायनाचा एक कण देखील वापरला नाही, हे मी मुद्दाम रिपीट का करतो आहे, कारण अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा संभ्रम पसरवला जातोय किंवा माझ्या अनेक कष्टकरी शेतकऱ्यांच्या मित्रांच्या मनामध्ये अशी एक भीती, अशी एक धाकधूक ही सदैव आहे की रसायन जर वापरलं नाही, युरिया DAP लागवड जर आपण टाकली नाही तर माझ्या शेतामध्ये काहीही उगवून येणार नाही. ही अतिशय निरर्थक भीती आहे. आज आमचा हा प्रयोगशील खंबीर शेतकरी तुम्हाला सांगतो आहे की त्यांना त्याच्या रानामध्ये एक कणभर सुद्धा रसायन टाकलेलं नाही आणि त्यांनी उत्पन्न किती घेतलं हे अशोकराव तुम्ही लोकांना सांगा.
मिरचीला आम्ही साधारणतः अन्नपूर्णाच्या 2 फवारण्या घेतल्या होत्या आणि त्यातून आज तागायत आम्हाला जवळजवळ वाळलेली पूर्ण मिरची 20 किलो मिळाली आणि अजून सध्या जी मिरची तोडायची आहे तर त्या तोड्याचा जर विचार करता हां तर साधारणतः अजून आम्हाला 2 ते 3 किलो वाळलेली मिरची भेटेल.
बरोबर. तोडेत दिसते आहेत मिरच्या अजून प्लॉटला. बरोबर. मिरची शेतकरी मित्रांनो, थोडंसं मी सरांना कट करतोय, अशोकरावांना. वाळलेली मिरची 22 ते 25 किलो मिळणार आहे 4 गुंठ्यामध्ये. समजून घ्या ओली मिरची किती मिळाली असेल. आज त्याचा जो रेशो आहे तो साधारण 25 ते 30% आहे. म्हणजे त्यांनी 70, 80 ते 90 किलो मिरची 4 गुंठ्यामध्ये उत्पादन काढलेलं आहे अन्नपूर्णाच्या फक्त 2 फवारण्या. दुर्दैवानं किंवा त्यांच्या कामाच्या गडबडीमुळे ते एका साखर कारखान्यामध्ये गार्डन विभागाचं काम करतात, त्यामुळे त्यांना वेळ ॲक्च्युली कमी असतो. त्यांना भूसुधारक जमिनीमध्ये इच्छा असूनसुद्धा देता आलं नाही, कारण त्यांचं कामाची गडबड अशी होती. फक्त त्यांनी आमची परवानगी घेऊन आमच्या कानावर घालून 2 फवारण्या घेतल्या. 4 गुंठ्यामध्ये अन्नपूर्णाच्या 2 फवारणीवर त्यांनी आज ओली मिरची 70 ते 90 किलो, म्हणजे वाळली मिरची साधारण 22 ते 25 किलो निघालेली आहे. आणि मला असं वाटतंय की साधारण रेट 500 रुपये किलो हा मिरची वाळलेल्याचा कमीत कमी आहे गणित मार्केटला.
हो.
25 पाचा किती आहे बघा, सांगा मला. 4 गुंठ्यामध्ये त्यांनी 1.25 लाख रुपयाची मिरची काढलेली आहे मित्रांनो, 500 रुपयाप्रमाणे. आणि याचा जो उत्पादन खर्च आहे 4 गुंठ्याचा, जो अन्नपूर्णाच्या 2 फवारण्या केल्या, मला वाटतं एकच बाटली तुम्हाला लागली असेल, ती पण उरली असेल.
हो, अजून अर्धी बाटली शिल्लक आहे.
<laughs> ऐका, अर्धी बाटली शिल्लक, एक बाटली अन्नपूर्णाची 1 लिटरची, ज्याची शेतकऱ्यांची किंमत आहे 800 रुपये, त्यातली अर्धी बाटली उरली आहे असं म्हणतायत. म्हणजे अर्धा लिटर म्हणजे 400 रुपये हा औषधांचा खर्च आहे. आणि त्यांची मेहनत 400 रुपयांच्या अन्नपूर्णाच्या खर्चावर आज माझ्या ह्या अशोकरावांनी सुंदर 1.25 लाख रुपये मिळवलेले आहेत. मला सांगा, आज शेती परवडते का नाही? असे प्रयोगशील जे शेतकरी असतात, जे वारंवार प्रयोग करत असतात, नवीन नवीन गोष्टींचा ध्यास घेत असतात, ह्या शेतकऱ्यांनी आज महाराष्ट्रातील मिरची उत्पादकांसमोर हा आदर्श ठेवलेला आहे. आणि म्हणून मी नेहमी माझ्या ह्या सर्व व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो, आज जर 4 गुंठ्यामध्ये अशोकराव 1.25 लाख रुपयाचं उत्पन्न घेऊ शकत असतील, तर जे लोक एकरामध्ये काम करतात त्यांचं उत्पन्न किती यायला पाहिजे हे मित्रांनो तुम्ही ठरवा. आज अशोकरावांचा अनुभव आपण अजून विचारूया की मला सांगा अशोकराव, की तुम्हाला नैसर्गिक पद्धतीनं शेती करताना किती आनंद मिळाला, समाधान मिळालं, किंवा रासायनिक तुलनेमध्ये हे सोपं वाटतंय, अवघड वाटतंय, खर्चिक वाटतंय, कष्टाचं वाटतंय, काय म्हणायचं तुम्हाला शेतकऱ्यांना जरा सांगा तुम्ही.
शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, टोपले सरांनी हे जे मिशन ऑर्गॅनिक चालू केलेलं आहे आणि हे जे भुईसुधारक अथवा अन्नपूर्णा किंवा यासारखी जे औषधे काढलेले आहेत, तर या माध्यमातून <clears throat> सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे आर्थिक जीवन आहे, जी घडी त्यांची विस्कटलेली आहे, ती पुन्हा पूर्वस्थितीला येण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं यांचं धोरण आहे. आणि आपण आजच्या घडीला रासायनिक शेती पूर्णपणे बंद करून आपण मिशन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून झिरो बजेटकडे 100% जाऊ शकतो. दुसरी गोष्ट, आज माझ्याकडे ऊसाचा खोडवा आहे, तर त्या खोडव्यासाठी देखील मी आता भूसुधारक वापरण्यासाठी मी सरांना सकाळी कॉन्टॅक्ट केलं होतं. आणि आत्ता जो माझ्याकडे रसवंतीसाठी जो ऊस ठेवलेला आहे, तर त्या ऊसासाठी देखील मला आता भूसुधारक सोडायचा आहे, कारण अजून जवळजवळ 2 महिने माझा ऊस रसवंतीसाठी जाणार आहे आणि त्यासाठी मला आता पाण्याची कमतरता भासत आहे. आणि म्हणून मी सरांना सल्ला विचारण्यासाठी सकाळी फोन केला होता आणि सरांनी आज मला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज भूसुधारक देऊन ते कशा पद्धतीनं मला 2 महिने त्यातून उत्पन्न घेता येईल किंवा माझी पुढचं जमिनीची रचना पोत कसा चांगला राहील, जमिनीची सूक्ष्म अणुरेणूची रचना कशी चांगली राहील, किंवा जमिनीची जडणघडण कशी चांगली राहील या संदर्भात सरांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे आणि सरांच्या पद्धतीनं मी आज भूसुधारक पुन्हा वापरतो आहे आणि अन्नपूर्णाचे देखील परत मी फवारणी घेतो आहे.
पोत चांगला आहे.
ऊसावर मी मित्रांनो एकच फवारणी घेतलेली आहे आणि ऊसासाठी देखील रासायनिक खताचा एकही दाणा न टाकता आज ऊस बऱ्यापैकी आहे. मध्यंतरी काही इंजिनचा प्रॉब्लेम असल्यामुळं, इंजिन नादुरुस्त झाल्यामुळं विहिरीवर आमच्या इंजिन बसवलं जात होतं आणि ते खराब झाल्यामुळं मला पाणी देता आलं नाही. पण जेवढं पाणी दिलेलं आहे त्या हिशोबानं आज अतिशय चांगल्या पद्धतीने ऊस उत्पादन आहे आणि मी आज देखील ऊस आपल्याकडे उपलब्ध आहेच.
ऊस चांगला आहे.
त्याचबरोबर आत्ता जी मिरची आहे ह्या मिरचीला मी परत फवारणी करून, कारण मध्यंतरी 2 महिने पाण्याचा ताण बसला होता, कारण पाणी तुटवडा होतं आणि त्यामुळं पुन्हा एकदा अनेक फवारणी घेऊन यातून चांगलं उत्पन्न कसं मिळेल यासाठी मी प्रयत्न करतो आहे.
नव्हतं पाणी, बरोबर. अजून अजून येणार ए, बरोबर.
धन्यवाद सर.
हां. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, मी वारंवार माझ्या सगळ्या शेतकरी मित्रांना माझी एक विनंती असते की जे आपले हाडाचे शेतकरी आहेत, जसे आज अशोकराव आहेत आणि जसे तुम्ही आहात सगळे बघणारे, तर माझं एक साधं प्रामाणिक म्हणणं आहे मित्रांनो की शेतकऱ्यांना ना भाजीपाला स्वतःच्या घरातला हा विकत नाही आणला पाहिजे. तुम्ही तुमच्या बांधावर किंवा आंतरपिकामध्ये तुमच्या घरामध्ये दररोजच्या ठिकाणी लागणारी जी भाजी आहे ती तुम्ही तुमच्या स्वतःच्या रानामध्ये पिकवली पाहिजे आणि तीच भाजी, विषमुक्त भाजी तुम्ही घरी खाल्ली पाहिजे. तुम्ही तुमच्या मंडळी, तुमचे मित्र, तुमच्या घरातील लहान मुलं, वयोवृद्ध, आपले जे घरातील ज्येष्ठ लोक आहेत, ह्या सर्वांचं आरोग्य चांगलं राखायचं असेल तर तो घरचा भाजीपाला, घरच्या स्वयंपाकघरातला भाजीपाला हा प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःच्या रानामध्ये केला पाहिजे. त्याला फार कष्ट करावे लागत नाहीत किंवा त्याला फार जागा लागत नाही. आज हीच गोष्ट 6 महिन्यापूर्वी मी अशोकरावांना सांगितली होती आणि ह्या माझ्या मित्रानं आज ती गोष्ट आचरणात आणलेली आहे. त्यांनी आंतरपिकामध्ये बऱ्यापैकी भाज्या केल्या आणि स्वतःच्या घरामध्ये वापरल्या. त्याचं एक उदाहरण दिसतंय, इकडे वांग्याची प्लॉट त्यांनी केलेला होता. ते आता मला सांगतायत की आंतरपिकात आम्ही वांगी लावली साहेब घरी खायला, प्रचंड वांगी आली, भरपूर वांगी खाल्ली त्यांनी, ज्याची चव बदलली, ज्याची टेस्ट बदलली आणि फार छान घरच्यांना विषमुक्त वांगी खायला मिळाली. आणि माझं नेहमीचं म्हणणं आहे, जसं तुम्ही भाजीपाला घरातला स्वतः शेतामध्ये करा, तसंच भाजीपाल्याला लागणारी जी बियाणं आहेत ही बियाणंसुद्धा तुम्ही स्वतः तयार करा, ना की तुम्ही दुकानातून आणा. आज तिथं समोर दिसतंय मला त्यांनी वांग्याचं बियाणं करतायत. बघा वांगी पिकवलेली ठेवलेली आहेत त्या ठिकाणी आणि त्याचं बियाणं ते करतायत आता. आणि पुढच्या वर्षी ते वांग्याचं बियाणं हे मार्केटमधून आणणार नाहीत, तर त्यांनी तयार केलेल्या बियाच इथं लावून ते वांग्याचा प्लॉट करणार आहेत. आणि आता एक गमतीशीर गोष्ट त्यांनी मला सांगितली की येताना त्यांच्या वाळत घातलेल्या मिरच्या मी बघून आलो, ज्या सुंदर रसरशीत लाल आहेत, नैसर्गिक मिरच्या आहेत. तर त्यांच्या गावामध्ये त्यांच्या घराजवळ काही चर्चा झाली. इतर गृहिणी ज्यांनी ह्या त्यांच्या वाळत घातलेल्या मिरच्या बघितल्या तेव्हा यांच्या मंडळींशी त्यांनी काय बोलले हे आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया. अशोकराव, काय चर्चा झाली नक्की, कुणी काय म्हणालं?
सर, ज्यावेळी आत्ताचा शेवटचा जो तोडा घेतला आम्ही, त्यावेळी जवळजवळ मी प्लास्टिकच्या 50 किलोच्या 2 पिशव्या भरून घेऊन गेलो.
हां, म्हणजे 100 किलो घेऊन गेला.
हां, आणि त्या वाळत टाकल्या होत्या दारामध्ये.
हां, बर, हां,
त्या पाहून शेजारी काही लेडीज आल्या, त्या म्हटले आमच्या मिरच्या तर आम्ही काढून बरेच दिवस झाले, आमच्या मिरच्या आता उलगलेल्या आहेत, म्हणजे संपलेल्या आहेत, प्लॉट संपला आमचा, आणि तुम्हाला अजून कुठून मिरच्या भेटत आहेत, तुम्ही काय मिरच्या घेऊन येत आहे, काय भानगड?
बर, ओके, हो, संपला प्लॉट, संपला. बर. <laughs> म्हणजे इतक्या उशिरापर्यंत मिरच्या कशा येत आहेत असं म्हणायचं ना.
हां, बरोबर सर.
<laughs> ही ओके.
आणि त्यामुळे शेजारी चौकशी करत होते. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, मला सांगायला एक आनंद होतो की ह्याच मिरची प्लॉटमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अंतर्गत पीक म्हणून भुईमुग घेतला होता.
ओके.
भुईमुग जवळजवळ 2 पिशव्या याच्यामध्ये आपल्याला शेंगा भेटल्या.
ओके.
त्यानंतर काही दिवसानंतर आम्ही निम्म्या प्लॉटला हरभरा घातला, याच्यामध्ये निम्म्या प्लॉटला मसूर केली.
मसूर,
अधिक त्याच्यामध्ये जिथं झाडांचा गॅप आहे त्या ठिकाणी शाळू घेतला होता, शाळू.
शाळू घेतला,
आणि शाळूचं साधारणतः जवळजवळ 15 भारी आम्हाला शाळू सापडले, हरभरा बऱ्यापैकी सापडला, मसूर चांगली सापडली.
सापडला, मसूर सापडली, बरं,
आणि जवळजवळ 2 महिन्यानंतर ह्या प्लॉटला पाणी दिलेलं आहे आता मित्रांनो, कारण पाण्याचा अभाव असल्यामुळे, विहिरीचं पाणी आहे, इंजिनाचं पाणी आहे आणि उन्हाळा जास्त असल्यामुळे पाणी कमी आहे.
असल्यामुळे कमी आहे पाणी.
तथापि 2 महिन्यानंतर पाणी दिलं आता. आणि परवा मग पाणी देताना मी मक्या टाकलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे परत आणि मक्याचं उत्पादन घेतोय.
<laughs> मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशोकरावांचं काळजीपूर्वक ऐका.
त्यामुळं
मी का म्हणालो हा प्रयोगशील शेतकरी आहे, हा खंबीर आहे, कष्टकरी, प्रामाणिक आहे. अशा शेतकऱ्यांची आपल्या देशाला गरज आहे. 4 गुंठ्यामध्ये किती पिकं घेतली आहेत? भुईमुग, मिरची, शाळू, हरभरा, मसूर आणि आता काय पेरलंय?
मसूर, मका.
मका, वांगी, 7-8 पिकं 4 गुंठ्यामध्ये. का माझा शेतकरी आर्थिक तणावातून बाहेर येणार नाही? कशाला आपण सतत रडायचं की मला शेती परवडत नाही? असे आदर्श आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत. फक्त 4 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो, आणि 4 गुंठ्याच्या प्लॉटला पाण्याची वनवा आहे. ऐकताय ना, महिना महिना 2-2 महिने पाणी नाही, तरीसुद्धा निसर्गाच्या या कोपासमोर हा माझा खंबीर शेतकरी हरलेला नाही किंवा अतिशय कष्टानं सकारात्मकतेनं हा लढतो आहे. आणि ह्या जिद्दीला माझा खरंच सलाम आहे आणि तुमचं खरंच अभिनंदन अशोकराव.
धन्यवाद सर, धन्यवाद.
अशी माणसं आपले तयार झाली पाहिजे. 4 गुंठ्यामध्ये एका वर्षामध्ये 5 ते 6 पिकं, प्रत्येक पीक फायद्यामध्ये आलं आहे. रसायनाचा कण देखील वापरलेला नाही, फक्त अन्नपूर्णाच्या फवारणीवर वाघाने एवढं उत्पन्न घेतलं आहे. माझा शेतकरी असा असला पाहिजे. मेरा देश बदल रहा है आणि माझा शेतकरीसुद्धा बदलत निघालेला आहे. अशा शेतकऱ्यांच्याबद्दल मला आणि माझ्या मिशन ऑर्गॅनिकच्या टीमला प्रचंड अभिमान आहे आणि अशा शेतकऱ्यांसाठी आम्ही दिवसाचं रात्र करायला तयार आहे. खरं मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशोकरावांसारखं प्रयोगशील असलं पाहिजे, हिंमतवान असलं पाहिजे. नीतीपुढं झुकायचं नाही, नीतीला आपल्या कष्टानं आपण झुकवलं पाहिजे.
लक्षात ठेवा, मिशन ऑर्गॅनिक तुमच्या सर्वांसाठी सदैव मोफत काम करायला, तुम्हाला मार्गदर्शन करायला सदैव तत्पर आहे. तेव्हा तुम्ही ह्या अशोकरावांचा सल्ला घ्या. मी अशोकरावांचा नंबर आज व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. प्लीज कृपया सगळ्यांनी त्यांना संपर्क साधा आणि त्यांच्याकडून थोडं मोटिवेशन घ्या आणि त्यांनी काय पद्धतीनं प्रयोगशीलपणे हे काम केलं आहे हे तुम्ही मित्रांनो समजून घ्या. तर आज थांबूया, पुन्हा आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. आणि पुन्हा एकदा तुम्हासारखे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या जे बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत मी आज अशोकरावांचं अभिनंदन करतो. आणि अहो मौली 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 असं नाही, शेतीला पाया पडा, ती आपली धरणी माता आहे.
धन्यवाद सर.
तर आपण असे शेतकरी तयार केले पाहिजेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे आपलं ब्रीदवाक्य आहे, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न, हे आपलं स्वप्न सत्यात यायला फार वेळ लागणार नाही. कारण आज परमेश्वर कृपेनं, माझ्या दत्त महाराजांच्या कृपेनं मला असे सहकार्य मिळत आहेत, असे दमदार शेतकरी आमच्याबरोबर प्रामाणिक प्रयोगशील आहेत. त्यामुळे येणारा काळ हा भारताचा, जसं इतर सर्व क्षेत्रामध्ये भारत प्रगती करत आहे, तसं माझा शेतकरीसुद्धा याच्यापुढे जबरदस्त दमदार काम करणार आहे आणि अखंड जगानं भारतातल्या शेती व्यवस्थेचं गुणगान केलं पाहिजे या मताचा मी आहे. आपण सर्वजण देशभक्त आहोत. आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर शेती संदर्भात, आपण नैसर्गिक शेती संदर्भात वर घेऊन जाऊया आणि सेंद्रिय शेतीचा झेंडा आपण सर्वांनी मिळून एक टीम वर्क मिळून फडकवूया. आज थांबतो, धन्यवाद.